नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या navinya cake and recipe या चॅनलमध्ये. आणि आज आपल्याला बनवायचा आहे सुंदर असा डोरेमोन केक. आणि आजच्या या केकमध्ये तुम्हाला परफेक्ट पायनॅपल केकची आयसिंग कशा पद्धतीने करायची, त्याच पद्धतीने डोरेमोन केक कशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचा आणि परफेक्ट अशी फिनिशिंग कशा पद्धतीने करायची, अशा छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच काही तुम्हाला शिकायला भेटणार आहेत. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला परफेक्ट असा डोरेमोन केक बनवता येईल. चला तर इथे आपण पायनॅपल फ्लेवरचा केक बेस बनवून घेतला आहे आणि 200 ग्राम प्रीमिक्स वापरून हा नेहमीप्रमाणे मी केक बेस बनवून ठेवला होता, थंड करून घेतला आहे. आता आयसिंग करायची आहे, त्या अगोदरचा थोडासा चिकट भाग असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून केकमध्ये तो चिकट भाग लागणार नाही. आणि इथे आपण पहिली लेअर कट केलेली आहे, त्यानंतर दुसरी आणि तीनही लेअर आपल्या तयार आहेत. केक आपला अजिबात हलू नये, सरकू नये, प्रवासामध्ये कुठेही गेला तर जशाच तसा राहावा यासाठी केक बोर्डला थोडीशी क्रीम लावायची असते, त्यामुळे केक अगदी छान राहतो. त्यानंतर मी नेहमीप्रमाणे शुगर सिरपमध्ये थोडासा क्रशसुद्धा ॲड केला आहे, पिठी साखर ॲड केली आणि अशा पद्धतीने आपल्याला ब्रशच्या सहाय्याने लावायचे. चमच्याच्या सहाय्याने लावल्यानंतर ते एकाच ठिकाणी जास्त शुगर सिरप लावलं जातं, म्हणून मी ब्रशच्या सहाय्याने लावते. आणि विपिंग क्रीम घेतली, विपिंग क्रीममध्ये सुद्धा आपण इसेन्स ॲड केला आहे पायनॅपल फ्लेवरचा. त्यानंतर नेहमीप्रमाणेच थोडासा क्रश टाकायचा, जास्त नाही. आणि त्यानंतर आपल्याला टुटी फ्रुटीसुद्धा टाकायची आणि अशाच पद्धतीने तीनही लेअर आयसिंग करून घ्यायचे आहेत. आणि नेहमीप्रमाणेच आपण याला थोडंसं क्रीम लावून क्रमकोट करून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत 5-10 मिनिट. त्यानंतर फायनल आयसिंग करणार आहोत. आणि आपल्याला आता डोरेमोन केक बनवायचा आहे. आता आपल्याला डोरेमोन केकची मार्किंग करण्यासाठी नोझलचा वापर करायचा आहे आणि अशा पद्धतीने मध्यभागी माप घेऊन अगोदर मी मार्किंग केली आहे आणि नंतर मोठ्या नोझलने अशा डोळ्याचा आकार काढून घेतला आहे. त्यानंतर त्यापेक्षा छोटं जे नोझल आहे त्या नोझलने खालच्या बाजूलासुद्धा आपल्याला एक गोल मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर टूथपिकच्या साहाय्याने नाकाचा आकार काढायचा आहे, तोंडाचासुद्धा आकार काढायचा आहे, जीभ काढून घ्यायची आहे आणि आपल्याला त्याचा चेहरा अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. चुकू नये म्हणून आपण अगोदर टूथपिकच्या साहाय्याने मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आपल्याला चॉकलेटनी यावर फायनल मार्किंग करून घ्यायची. दोन्ही बाजूला आपल्याला अशा पद्धतीने सारखा आकार काढला की मग आपल्या चेहऱ्याचा आकार अगदी सेम येतो. आणि हा केक बराच वेळा केल्यामुळे याची मार्किंग मला सहज येते. आता याला चॉकलेटनी फायनल मार्किंग करून घेऊयात. इथे डार्क कंपाऊंड चॉकलेट मी थोडंसं मेल्ट करून घेतलं आहे, त्यामध्ये विपिंग क्रीमसुद्धा टाकली होती. आणि अशा पद्धतीने हे मेल्ट झाल्यानंतर एका पायपिंग बॅगमध्ये भरलेलं आहे आणि हे चॉकलेट तयार केले.
आणि मार्किंगसुद्धा आपली तयार आहे. आता आपल्याला ब्ल्यू कलरची व्हिपिंग क्रीम तयार करायची आहे आणि एक छोटंसं स्टार नोझल घ्यायचं आहे आणि त्या स्टार नोझलनी ही डिझाईन काढायची आहे. सुरुवातीला आपल्याला पूर्ण ही बॉर्डर काढून घ्यायची, जेणेकरून अगदी फिनिशिंग छान दिसेल. आतमधली थोडीशी कमी जास्त झाली तरी चालते डिझाईन, फक्त बॉर्डरची अगदी छान असली का फिनिशिंग छान दिसते, म्हणून आपण अशा पद्धतीने ही डिझाईन काढून अगोदर घेतलेली आहे. त्यानंतर पूर्ण हा केक ब्ल्यू कलरनी कव्हर करायचा आहे. फक्त आतमधला जो आहे तो पांढऱ्या व्हिपिंग क्रीमने आपल्याला डिझाईन काढायची आहे. त्याच स्टार नोझलने आपल्याला खालती बॉर्डरचीसुद्धा डिझाईन काढून घ्यायची आणि फक्त आता व्हाईट व्हिपिंग क्रीमनी मधली डिझाईन काढायची राहिलेली आहे, तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची. हे नोझल मी ऑनलाईन मागवलेले होते, त्यावरती नंबर नाही आहे, पण कोणतंही स्टार नोझल तुम्ही छोटंसं घेऊ शकता. आता व्हाईट कलरचीसुद्धा आपली डिझाईन काढून होते. त्यानंतर आपल्याला जिभेसाठी लाल कलरचा वापर करायचा आहे. त्यासाठी न्यूट्रल जेलमध्ये मी रेड कलर मिक्स केला आहे आणि अशा पद्धतीने गळ्याला आणि जिभेचा कलर हा लाल करून घेतलेला आहे. त्यानंतर पट्टासुद्धा आपण येलो कलरचा तयार केला आहे गळ्याचा. आणि त्यानंतर चॉकलेट पायपिंग बॅगमध्ये उरलेलं होतं थोडंसं, तर परत एकदा त्याच्यावरच मार्किंग करून घेते, म्हणजे केक अगदी उठून दिसतो आणि त्याचा चेहरासुद्धा अगदी उठून दिसतो. आणि केक खूप छान झाला होता, कस्टमरलासुद्धा आवडला. तुम्हाला कसं वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर आजचा केक आवडला असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणारच आहोत नवनवीन केकसोबत, नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.